कुळाचा नाश करतो. दुर्योधन जन्माला आला, कुळाचा नाश झाला. भक्त प्रल्हाद जन्माला आले, कुळाचा उद्धार झाला. आणि असा राजा या महाराष्ट्राच्या माती जन्माला आला. 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्या राजाचं गुणगान करताना शाहीर आई भवानीला वंदन करतो.
आधी नमन करून जगदंबे, हो, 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 हो.
टाळ वाजा, टाळ, सगळे वाजा, टाळी वाजा, टाळकरी एका तालात. क्या बात है. शाबास. टाळ वाजा, टाळ.
आधी नमन करून जगदंबे, करून तुझ आंबे, करून तुझ आंबे, करून तुझ आंबे, नभावर थाप तुणतुण्याचा, नभावर थाप तुणतुण्याचा,
नभावर थाप तुणतुण्याचा,
नभावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचा
गातो गुणगान जय देव, शिवप्रभूचा गातो गुणगान जय देव, शिवप्रभूचा गातो गुणगान जय देव.
या महाराष्ट्राच्या मातीला ग्रहण लागलं गेलं. मुघलांचं राज्य चालू झालं. निजामशाह, कुतुबशाह, आदिलशाह, शाहिस्ते खान, औरंगजेब, अफजल खान. स्त्रीची हत्या व्हायला लागली, यज्ञ बंद पडायला लागली. त्यावेळेस जिजाईला चिंता पडली, काय होणार या गाई ब्राह्मणाचं. आणि जिजाईनं काय केलं? जिजाईने नवस बागा केला, जिजाईने नवस बागा केला, ऐसा पुत्र देई देवा मला, ऐसा पुत्र देई देवा मला,
अर्पण करीन देशाला, करीन देशाला देहादे, करीन देशाला देहादे, करीन देशाला देहादे.
त्या शिवाई देवीला साकडं घातलं आणि ती शिवाई देवी नवसाला पावली आणि शिवनेरी किल्ल्यावर एक रत्न जन्माला आलं. हिंदू धर्माचा कैवारी जन्माला आला. अवतार शिवाजीचा झाला,
अवतार शिवाजीचा झाला, शिवाजीचा झाला जय हाजे, शिवाजीचा झाला जय हाजे, शिवाजीचा झाला जय हाजे.
आणि शिवाजी राजे वयाच्या 16व्या वर्षी 18 पगड जातीचे मावळे एकत्र करून त्या रायरेश्वराच्या मंदिरात रक्ताचा अभिषेक केला गेला आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची गर्जना झाली.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आणि पहिलं तोरण बांधलं तोरणागडाला आणि शिवाजी राजाचा पराक्रम वाढायला लागला. शिवाजीच्या पराक्रमाला, शिवाजीच्या पराक्रमाला
वैरान पळ काढीला, पळ काढीला जय हाजे, पळ काढीला जय हाजे, पळ काढीला जय हाजे. वा.
आणि शिवाजी राजाचा पराक्रम पाहून कैकान
सोडलं प्राणाला, कैकान सोडलं प्राणाला, कैकान गाठलं दिल्लीला, गाठलं दिल्लीला जय हाजे, गाठलं दिल्लीला जय हाजे, गाठलं दिल्लीला जय हाजे.
शिवाजी राजे होते कसे म्हणाल तर
भरदार छाती पिळदार दंड कपाळी शोभंडा, माता शोभे जटाभार हाती भवानी तलवार, माता शोभे जटाभार हाती भवानी तलवार.
आणि हा शिवाजी राजाचा बाणा, औरंगजेबाचे घोडे जर पाणी पिण्याकरता गेले तर घोड्यानं पाणीच पिऊ नये. सैनिकानं म्हणावं, कमबख्त पाणी क्यों नहीं पी रहा है? दुसऱ्या सैनिकानं म्हणावं, इस घोड़े को पानी में शिवाजी दिखाई देता है. आणि या शिवाजी राजाच्या पराक्रमाच्या वार्ता दिल्लीला जायला लागल्या.
वार्तावर वार्ता दिल्लीला.
वाह पखवाजे, क्या बात है.
वार्ता वार्ता दिल्लीला औरंगजेबाला, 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 मामाच्या तोडलं बोटाला, दख्खनचा भाग जिंकला.
काय करावं या शिवाजीला, काय करणं शिवाजी राजाला, शिवाजी राजाला जय हाजी, शिवाजी राजाला जय हाजी, शिवाजी राजाला जय हाजी.
आणि शिवाजी राजाला कैद करण्याकरता मिर्झा राजे जयसिंग आणि दिलेर खान सोडलं अहमदनगर शहराला,
सोडलं अहमदनगर शहराला, पुरंदरचा किल्ला गाठला, किल्ला गाठला जय हाजी, किल्ला गाठला जय हाजी, किल्ला गाठला जय हाजी.
आणि त्या पुरंदरच्या किल्ल्यावर मुघलांच्या तोफा धडकल्या गेल्या. पुरंदरचा बुरुज ढासळला आणि शिवाजी राजे चिंतेत पडले. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी हातामध्ये नंगी तलवार घेऊन शत्रूवर तुटून पडलेला आहे. चराचर मुंडकी कापायला लागली, अंगावर वार व्हायला लागले. इंच इंच जखमा अंगाला,
इंच इंच जखमा अंगाला, रक्ताने वीर बघा न्हाला, रक्ताने वीर बघा न्हाला, अंगावर झेली वाराला, झेली वाराला जय हाजी, झेली वाराला जय हाजी, झेली वाराला जय हाजी.
आणि मुरारबाजी वीरगतीला प्राप्त झालेला आहे. ही बातमी राजाला कळाली आणि तेवढ्यात एक तरुण जागी झाला. त्या तरुणाचं नाव होतं उडदोजी. शिवाजी राजाने किताब दिला प्रतापराव गुजर. तो मिर्झा राजावर चालून गेला. त्याला कैद करण्यात आलं. अरे कोण तू, कुणाचा सैनिक आहे? त्या तरुणाचे उद्गार निघाले, मी ज्याचा सैनिक आहे ना,
ज्याची कीर्ती साऱ्या जगतात. हो, हो, हो. ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, मृत्यू लोकात, दखन देशात, दखन देशात, महाराज शिवाजी अवतरला, महाराज शिवाजी अवतरला.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाला जय जयकार. हर हर महादेव झाली गर्जना, झाला जय जयकार.
टाळी वाजा.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसाचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ तू केले जिवंत, राजाधिराजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
इकडं पहा, इकडं.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, तो तुझे नाम हे संकटहारी, नित विनीत मी शोभा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धर्मवीर संभाजी महाराज की नमः पार्वती पते हर हर
जय. महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.